परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची मुंबई येथे बदली झाली आहे. तर आता अहिल्यानगरचा कारभार सोमनाथ घारगे हे पाहणार आहेत. सोमनाथ घारगे यांची रायगडवरून नगरच्या जिल्हा पोलीस अधीक्षकपदी बदली झाली आहे. नगर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये राकेश ओला यांनी आपल्या कार्यकाळात अनेक मोठ्या गुन्ह्यांचा छडा लावलाय. गुन्हेगारीला चांगल्या प्रकारे आळा त्यांनी घातलाय. त्यामुळे त्यांच्या चांगल्या कार्याबद्दल वरिष्ठ पातळीवर दखल घेतली असून मुंबईसारख्या ठिकाणी त्यांची बदली झाली आहे. तर आता अहिल्यानगरचे नवे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे हे असणार आहेत. त्यांच्याकडून अहिल्यानगर जिल्ह्यात आणि शहरामध्ये तसेच पोलीस प्रशासनामध्ये कशाप्रकारे धोरणात्मक निर्णय घेतले जातात याकडे जिल्हावासियांचं लक्ष लागलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.